आणि त्यांनी जे मिररमध्ये बघितलं ना, ते बघून त्या रिक्षावाल्याचे पार घाम फुटले, पूर्णपणे घाबरला. कारण त्या जे महिलाचं तोंड होतं पूर्ण जळालेलं आणि घाण वास सुटलेला. आणि ते बघून त्या रिक्षा ड्रायव्हरचा कंट्रोल गेला आणि रिक्षा पलटी झाली. पलटी झाल्यावर तो रिक्षावाला पूर्ण रक्ताने माखलेला तसंच उठून पळायला लागला. सत्यघटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आता आपल्या चॅनलवर डेली वीकमध्ये दोन तीन व्हिडिओ टाकण्यास सुरुवात होणार आहे, म्हणून तुम्ही आता कुठेही स्किप करू नका. आणि आपण जी आजची स्टोरी ऐकलेली आहे ती सोशल मीडियावरून ऐकलेली आहे आणि ती आहे होळकर ब्रिज. तर होळकर ब्रिजवर खूप सारे अशी हॉरर स्टोरी तुम्ही ऐकलेली असेल, त्यापैकी आजची जी स्टोरी आहे खूप भयानक आहे आणि हे एक रिक्षा ड्रायव्हरसंग घडलेली स्टोरी आहे. तर आतापर्यंत खूप चांगला रिस्पॉन्स दिला आहे, खूप चांगलं प्रेम दिलेलं आहे, असंच प्रेम राहू द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक कमेंट करून सांगा, लाईक करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट की तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता तुमचा अनुभव, आपण नक्कीच आपल्या चॅनलवर तुमचा अनुभव शेअर करू. तर आजची स्टोरी आहे एक रिक्षा ड्रायव्हरची. पौर्णिमा होती आणि त्या दिवशी त्यांना होळकर ब्रिज साईडला एक भाडं लागलं. भाडं घेतलं, रात्रीचा टाईम होता, त्यांनी भाडं ड्रॉप वगैरे केलं आणि ते त्यांच्या घरच्या दिशेने जायला निघाले. आता रात्रीचा टाईम होता आणि थंडगार हवा चाललेली. त्यांना ते काय डोक्यातच नव्हतं की आज पौर्णिमा आहे आणि आपण आता होळकर ब्रिजवरून चाललो आहे. त्यांच्या मनात ध्यानात काहीच नव्हतं. ते रिक्षा चालवीत होते, होळकर ब्रिज लागला आणि ते स्लो स्लो चाललेले. अचानक त्यांचं लक्ष मिररवर गेलं तर एक म्हातारी कचऱ्याच्या डब्यात डब्याच्या बाजूला बसून ओरडत होती की मला प्लीज माझ्या घरी सोडा आणि मला तहान लागले, मला पाणी द्या, ओरडत होती. तर ते बघून रिक्षा ड्रायव्हरनी रिक्षा थांबवली आणि पुन्हा रिक्षा मागं घेऊन त्या म्हातारीकडे गेले. त्यांना विचारलं काय झालं, तर ती आजी म्हणायला लागले की माझं गाव इथून जवळच आहे, म्हणजे ब्रिज क्रॉस केल्यावर त्या साईडला आमची वस्ती आहे, तर माझ्या वस्तीवर मला नेऊन सोडा, मला खूप तहान लागले. तर त्या रिक्षा ड्रायव्हरने तिला पाणी दिलं आणि त्या म्हातारीला रिक्षामध्ये बसवलं. रिक्षामध्ये बसवल्यानंतर ते हळूहळू चालायला लागले. तर चालत होते चालत होते, अचानकच त्यांचे लक्ष मिररमध्ये बघितलं ना, ते बघून त्या रिक्षावाल्याचे पार घाम फुटले, पूर्णपणे घाबरला. कारण त्या जे महिलाचं तोंड होतं पूर्ण जळालेलं आणि घाण वास सुटलेला. आणि ते बघून त्या रिक्षा ड्रायव्हरचा कंट्रोल गेला आणि रिक्षा पलटी झाली. पलटी झाल्यावर तो रिक्षावाला पूर्ण रक्ताने माखलेला तसंच उठून पळायला लागला मोठ्या मोठ्याने ओरडून. कारण ते जे त्याने दृश्य बघितलेलं ना ते बघून तो खूप घाबरला आणि तसाच पळाला, रिक्षाकडं बघितलंसुद्धा नाही आणि पळत गेला पळत गेला. तर ही सगळी घटना होळकर ब्रिजवर घडलेली आहे आणि ही जी स्टोरी आहे मी सोशल मीडियावर ऐकलेली आहे. मला वाटलं तुमच्या संगती शेअर करावा. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्याकडे स्टोरी असेल नक्की सांगा, आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी शेअर करू. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.